बाबा वेंगांची भविष्यवाणी खरी ठरली. बाबा वेंगा यांनी भारत पाकिस्तान युद्धाबाबत खूप मोठा दावा केला असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. बाबा वेंगांनी बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये युरोपचा पाया हादरून टाकणारा संघर्ष होईल अशी भविष्यवाणी केली होती. त्यांनी भविष्यवाणीत कोणत्याही देशाचं नाव जरी घेतलेलं नसलं तरी दुसरीकडे रशिया आणि युक्रेनमध्ये वार सुरू आहे आणि इस्रायलने गाझापट्टीत दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी एक मोहीम हाती घेतली आहे. इस्रायलसारख्या ताकदवर देशाने भारताला पूर्णपणे पाठिंबा दिला असून अमेरिका आणि चीन मात्र शांतता राखण्याचे आवाहन करत आहेत. या भारताने केलेल्या हल्ल्यामुळे बाबा वेंगांची भविष्यवाणी खरी ठरली याची चर्चा जगभरात आहे. बाबा वेंगांची अनेक भाकीतं आतापर्यंत खरी ठरलेत. बाबा वेंगा ह्या अंध होत्या. म्हणजे बाबा वेंगा ह्या नावाने गोंधळात पडला असाल तर इथं सांगणं आवश्यक आहे की बाबा वेंगा ह्या महिला ज्योतिषी होत्या. बाबा वेंगांनी पाच हजार एकोणऐंशी सालापर्यंतचं भविष्य आधीच सांगितलंय. बाबा वेंगांची अनेक भाकीतं आतापर्यंत खरी ठरली आहेत. मात्र त्यांचे फॉलोअर्स बाबा वेंगांची भविष्यवाणी कधीच खोटी ठरत नाही असा दावा करतात आणि कित्येक वर्षापूर्वीची दावे आता भविष्यवाणीतून खरी ठरतायत. हे विशेष. अमेरिकेतील नऊ अकराचा दहशतवादी हल्ला, एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये राजकुमारी डायनाचा मृत्यू, कोरोनासारखा अख्खं जग हादरवणारा आजाराबाबत त्यांनी अगदी अचूक भविष्यवाणी केली होती. महत्त्वाचं म्हणजे मार्च महिन्यात म्यानमारमध्ये आलेल्या भूकंपाबाबत सुद्धा त्यांनी आधीच अंदाज वर्तवला होता. म्यानमारमध्ये आलेल्या भूकंपात सतराशेहून अधिक लोकांचा मृत्यू झाला आणि त्याचा भयानक प्रभाव मात्र थायलंडमध्येही दिसला होता. थायलंडमध्येही दहा लोकांनी या विनाशकारी भूकंपात जीव गमावलेला आणि या भूकंपाची भविष्यवाणी बाबा वेंगांनी आधीच वर्तवलेली. कोण आहे बाबा वेंगा हेही पाहून घेऊयात. दोन हजार अकरा साली जन्मलेल्या बाबा वेंगा बल्गेरियन होत्या. त्या संपूर्णपणे अंध होत्या. त्यांचे डोळे पूर्णपणे झाकलेलेच होते. पण दृष्टांताच्या माध्यमातून भविष्य सांगायच्या आणि त्यांचं भविष्य अगदी अचूक असायचं. अगदी लहान वयात असताना एकदा वादळ आलं आणि त्या वादळात अडकलेल्या बाबा वेंगा कायमच्या अंध झाल्या. पण त्यांनी त्याला दैवी चमत्कार असल्याचं सांगितलं. आसपासच्या लोकांना भविष्य सांगता सांगता त्या जगभर गाजल्या. त्यांनी इंदिरा गांधी, बराक ओबामांबद्दलही आधीच भविष्य सांगितलेलं. कॅन्सरच्या औषधाचा शोध दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसला लागणार असं सांगितलं आणि ते खरंही ठरतंय. या सर्वांमध्ये दोन हजार पंचवीस महाभयानक असल्याचं भाकीत बाबा वेंगांनी केलंय. बाबा वेंगांचा मृत्यू एकोणीसशे शहाण्णव साली वृद्धापकाळाने झालेला. त्या अंध होत्या, पण त्यांच्याकडे विशेष दैवी शक्ती होती. जागतिक स्तरावरची त्यांची भविष्यवाणी अगदी अचूक होताना दिसते. आता मात्र लोकांच्या मनात धडकी भरते या दोन हजार पंचवीसच्या भविष्याच्या भाकिताने. भारताने काल ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातल्या दहशतवादी अड्ड्यांवर हल्ले केलेत, पण पाकिस्तानला मात्र बदल्याची भावना स्वस्थ बसू देईना. असे हल्ले करता करता वेंगांची भविष्यवाणी खरी होऊ नये हे विशेष.